सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संविधान दिन व योगेश घोलप यांचा वाढदिवस हा एक योगायोग आहे. त्या दिवशी त्यांनी संविधान दिनाचं औचित्य साधून दादासाहेब फाळके स्मारक येथे निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशन, रोखठोक पोलीस टाइम्स न्यूज, निर्भीड रणरागिणी न्यूज, निर्भीड ज्योत न्यूज, अन्याय अत्याचार निर्मूलन संघ, साप्ताहिक निर्भीड मतदार, साप्ताहिक निर्भीड ज्योत न्यूज, निर्भीड ज्योत कलामंचचे पदाधिकारी यांनी उपस्थित राहून वाढदिवस संविधानाच्या प्रास्ताविकेचं उद्देशिकेचं वाचन करून वाढदिवस साजरा केला आहे. प्रभारी जिल्हा सचिव अशोक पगारे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर पुष्पा नाईकवाडी, निलिमा घोलप यांनी शुभेच्छापर दोन शब्द बोलून हार्दिक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास दशरथ वाघचौरे, सचिन झनकर, बाबाराव भगत, अशोक जाधव, अधिकारी चौधरी, प्रकाश गांगुर्डे, इम्रान शेख, रमेश गणकवार, मनोज भावसार, शिवा साठे, मर्दानी फाउंडेशन अध्यक्ष सौ तेजल गांगुर्डे, सचिव सचिनदादा गांगुर्डे, फरीदा शेख, कोमल जाधव, संगीता गायकवाड, कविता नवाळे, मनीषा कदम, रेणुका धुमाळ, नंदा ढोले, पल्लवी निकम, कविता उगले, विजय बागुल आदी उपस्थित होते. योगेश घोलप, संस्थापक अध्यक्ष तथा मुख्य संपादक यांनी उपस्थितांचे आभार मानले. निर्भीड ज्योत न्यूज प्रतिनिधी नाशिक, डॉक्टर प्राध्यापक अशोक पगारे, उपसंपादक.
विखे पाटील, मर्दानी सामाजिक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष. आज आपण एकदम चांगला दिवस, थोडक्यात सगळ्यांनी सांगितलंच आहे, तरी मी थोडीशी अजून भर टाकते. खूप छान दिवस आहे आज आणि सरांचा वाढदिवस आहे. आप- आमच्या मर्दानी सोशल फाउंडेशन तर्फे मी घोलप दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते.
बोला बोला बोला, उठायचंय, सुरुवात करायची आहे. निर्भीड म्हणजे तुम्ही घाबरता मग असं आम्हाला सोडा लागेल.
शुभेच्छा देण्यासाठी उभे राहा तुम्ही.
बरोबर आहे की नाही? तयार व्हायचं आपल्याला.
नाव निर्भीड.
आपल्या हक्कासाठी आपल्याला उद्या भांडायचंय, आपल्याला सुरुवात करायची.
मी इथे नवीन असल्यामुळे मला काही जास्त.
दोन शब्द बोला, काय प्रॉब्लेम नाही. पहिल्यांदा स्थिर व्हा, सर्वात पहिल्यांदा स्थिर व्हा, स्वतःला पहिल्यांदा स्थिर करा, नंतर बोला. बरोबर आहे की नाही? घाबरल्यावर काही सुचणारच नाही.
माझं नाव पल्लवी पल्लवी प्रदीप निकम आहे आणि मी म्हणजे प्रथमच आले. सरांचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने म्हटलं इथं सगळ्यांची ओळख होईल आणि आपल्याला काही चार गोष्टी समजतील या दृष्टिकोनातून मी इथं आले. त्यांच्या वाढदिवस आणि मेन म्हणजे आज संविधान दिवस आहे, फार मोठा दिवस आहे, त्याच्यामुळं त्यांचं म्हणजे वाढदिवसाची आपल्याला आठवण राहील पुढं आणि आपण त्याच दिवशी आपण साजरा करूया.
नक्की.
अं, त्यांना अं, घोलप सरांना माझ्यातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे.
वहिनी, हो वहिनी, बोला.
थांबा थांबा थांबा, ते नंतर ते नंतर सगळं स्टेप बाय स्टेप काम करू आपण.
ते नंतर.
घरच्या शुभेच्छा अगोदर.
एक मिनिट जरी दिला ना तरी चालेल, पण प्रत्येकाने बोला.
बोला बोला, बिनधास्त, डेअरिंग केली पाहिजे.
कालच्या कोण पाहता, आजचा
शब्द व्हायचो, शब्द विसरून जायचो.
मी रोजच देतो.
आता फक्त शुभेच्छाच देऊ शकतो.
मी भांडून भांडून तसं केलंय
बोला बोला.
काय अनिल असेल ते दिलं तरी चालेल, तसं काय नाही.
एकाला दिलं मग सगळे माझ्यावर रागवणार.
प्रत्येकाचा वाढदिवस येईल ना. द्या शुभेच्छा द्या प्रत्येकाने.
त्याला निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनचे अध्यक्ष योगेशजी घोलप यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांचा तर जन्म झाला, पण त्यांच्या मातोश्रीला सलाम दिला पाहिजे की त्यांनी असा काही पुत्र जन्माला घातलेला आहे.
दिवस निवडला.
तो दिवस निवडला का ते सगळं त्यांना माहीत असेल त्या मातेला आहे की पुढे जग काय.
बरोबर
त्यांनी तशा खूप खस्ता काढलाय, त्यांना प्रत्येक वेळेस ठोकर लागलेली आहे, प्रत्येक ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे, कुठे काम केलं असं नाही. मग त्या ह्याच्यामधनं त्यांनी एक अ, सुरुवात केली की मी जे सोसलेलं आहे ते लोकांनी सोसू नये, त्याच्यासाठी त्यांनी ही पत्रकार
फाउंडेशन
फाउंडेशन निवडलेलं आहे. आणि त्यातून त्यांनी आपल्याला पण उभं केलंय की तुमच्यावर कुठलंही संकट आलं तर तुम्ही काय केलं पाहिजे. आणि आपण कधी त्यांना फोन केला तरी ते आपल्याला त्याचं सजेशन देतात. त्यांना भरपूर आयुष्य लाभो आणि आपल्या पाठीशी सतत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
आणि जय भीम. मी अ, फरीदा शेख ओझर. अ, काय आपलं हे नाव?
योगेश दादा घोलप.
नाही नाही,
तुमच्या गळ्यातच आहे नाव.
फाउंडेशन.
पटकन गळ्याकडे पाहिजे.
ग्रामीण जिल्हा अध्यक्ष घोलप सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
छान छान.
छान केली.
काय विसरतो माणूस.
असं खूप
योगेश घोलप सर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हे भांडायला तुम्ही वरून भांडायला आता दोन मिनिटामध्ये. फक्त असं बोलता नाही होत.
गायकवाड, जय भीम सगळ्यांना. सर, तुमच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बोला. शिकायचं हळूहळू प्रत्येक छोट्या छोट्या याच्यामध्ये बोलायला शिकायचं.
निर्भीड पत्रकार संस्थापक अध्यक्ष मान्य घोलप सर, सचिव पगारे सर, उपाध्यक्ष इब्राहिमभाई. आत्ताच आमची मग आज ओळख झाली. अं, ते गांगुर्डे साहेब, सौ गांगुर्डे मी आणि माझ्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी. खरं तर संविधानावरती बोलायला खूप काही आहे. मग कोणी ते मी सांगितलं की दोन दोन मिनटं बोलायचं म्हणून, पण दोन मिनटाचा विषय नाही आहे. त्याच्यामध्ये आपल्या पूर्ण संपूर्ण भारत देशाचंच सार नाही आहे, तर संपूर्ण जगाला जगाला पूरक असं त्याच्यामध्ये लिखाण केलेलं आहे किंवा इतके तत्त्व त्याच्यामध्ये चांगली चांगली सांगितलेली आहे. किंवा आज जे सत्तर पंच्याहत्तर वर्षापूर्वी होतं तीच स्थिती आजच्या दृष्टीने कशी उपयुक्त असेल, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की आपली भारतीय संस्कृती, आपली परंपरा किंवा आपलं जे पूर्वीचं मनुचं शास्त्र होतं, त्या मनुच्या शास्त्रामध्ये जितकी बारीक बारीक सारी गोष्टी जे आज आपण म्हणतो की आम्ही विज्ञानामध्ये खूप पुढं गेलेलो आहे, आमच्यात खूप सुधारणा झालेली आहे, आम्ही खूप चंद्रावर जाण्याची प्रगती केलेली आहे, पण जर आपण आपल्या संस्कृतीचं मूळ पाहिलं गेलं, आपले जे वैशिष्ट्य ऋषीमुनी वगैरे होते त्यांचं जर लिखाण किंवा त्यांनी जे सांगितलेली माहिती ऐकली.
निमित्ताने आपण इथं त्यांच्या वाढदिवसाच्या केक आपण कापणार आहोत, तर त्यासाठी आपण एकत्रित जमा झालो आहोत. सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन आहे. संविधान दिन म्हणजे भारतीय राज्य घटना तयार करण्यात आली आणि तिची अंमलबजावणी करण्यात आली, त्यानुसार आपला भारत देश चाललेला आहे. नव्हे आपल्या भारताने स्वीकारलेली नाही असं नाही, बाकीच्याही देशांनी स्वीकारलेली आहे. इतकी अतिशय उत्कृष्ट अशी भारतीय संविधान लिहिलेलं आहे आणि या संविधानामुळे प्रत्येक माणसाला हक्क, कर्तव्य आणि स्वातंत्र्य मिळाले आणि न्याय मिळतो. आता काही भाग तो अन्याय करणारे एकसारखे नाही आहेत. आपण म्हणतो आपल्या हाताचे पाच बोटं सारखे. जिथं कुठं भ्रष्टाचार चालला असेल तो भ्रष्टाचार होता कामा नये याच्यावर आपली तीक्ष्ण नजर असते. असं जर काही घडलं तर आपण त्याला वाचा फोडतो. आणि आपल्या पत्रकार संघामध्ये नावच असं आहे का निर्भीड, आपण निर्भीडपणे कामं केली पाहिजे. अशा या दिनाच्या दिवशी आपल्याला दोन कार्यक्रम एकत्रित साजरा करण्याची संधी मिळते दरवर्षाला. इथून पुढे ती सतत चालू राहणार. त्याच निमित्ताने आपल्याला संविधान दिनही साजरा करता येईल आणि सरांचा वाढदिवसही साजरा करता येईल. असा हा दिवस.